मुलाच्या हत्येनंतर विनोद घोसाळकरांनी कळकळीनं एक विनंती केली आहे. त्यांनी एक निवेदन जारी केलंय. लेक गमावलेल्या बापानं आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. त्यांनी आपल्या पत्रातून काय म्हटलंय पाहूयात. माझा मुलगा अभिषेकची विश्वासघातानं निर्घृण हत्या करण्यात आली. हा माझ्या कुटुंबावरचा मोठा आघात आहे. आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अशावेळी आमची बदनामी करण्याचा हिडीस प्रकार जो चाललाय तो थांबवा, अशी कळकळीची विनंती अभिषेक घोसाळकर यांचे वडील विनोद घोसाळकर यांनी केली आहे. खोटे नाटे आरोप सहन केले जात नाहीत. माझी आणि माझ्या कुटुंबाची बदनामी तत्काळ थांबवा, असं निवेदन शिवसेना उपनेते विनोद घोसाळकर यांनी जारी केलं आहे. ते नेमकं काय म्हणाले? मी 1982 पासून सक्रिय राजकारणात आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे समाजकारण या सूत्राचं तंतोतंत पालन करतोय. मी आणि माझा पुत्र अभिषेक आम्ही निरपेक्षपणे आणि निष्ठेनं राजकारण आणि समाजकारण केलं. आम्ही शिवरायांच्या विचारांचे पाईक आहोत. आम्ही निष्कलंकपणे जीवनामध्ये वावरतोय. आमच्यावर कोणताही डाग नाही. मी मुंबई महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलो. त्यानंतर विधानसभेवर निवडून आलो. अभिषेक आणि सून तेजस्वी हे सुद्धा नगरसेवक म्हणून निवडून आले. जनतेचं प्रेम आणि विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला नाही. जनतेची आम्ही निस्वार्थपणे सेवा केली आहे, असंही घोसाळकर आपल्या निवेदनात नमूद करतात. आमच्यावर बिनबुडाचे आरोप करून आमचं राजकीय जीवन उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. आमच्या बदनामीचा हिडीस प्रकार सुरू असून तो तत्काळ थांबवा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. आम्ही काही गुन्हा केला असेल तर त्या पुराव्याच्या आधारावर खुशाल तक्रार नोंदवा, पण खोटे नाटे आरोप सहन केले जाणार नाहीत. अभिषेक घोसाळकर याच्यावर होत असलेले आरोप म्हणजे मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा किळसवाणा प्रकार आहे, असंही त्यांनी म्हटलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.